तिरुमला देवस्थान TTD स्वतःच्या चॅनलच आहे tirupati तिरुमलाचं. इथं थोडं मंदिरच्या साईडलाच तुम्हाला बघायला पण भेटन बालाजीचं काही स्वरूप. तर हे रात्रीचं सीन दिवे. तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉग मध्ये. आणि हे आजचा व्लॉग चालू होत आहे तिरुमलातून. आम्ही काल आल्याच्या नंतर म्हणजे तुम्ही जर का पायऱ्यांचा व्लॉग बघितला असाल तर तिरुपतीतून जे तिरुमला बसतोवर पायऱ्या कशा चढल्या काय झाल्या फुल एन्जॉय केलं होतं आम्ही. तर तो व्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन पहा. आणि आता मग त्याच्यानंतर आल्याच्या नंतर आम्ही रात्री रूम बुक पप्पांना त्यांना तर केल्या होत्या, फक्त रजिस्ट्रेशन राहिलं होतं. तर रूम बुकची बी प्रोसेस लय आलं नाही, त्यात आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवून, कारण की आता आम्हाला रूम चेंज करायची आहे आणि ती माहिती तुम्हाला होणं लय जरुरी आहे. जर तुम्हाला tirupati यायचं असलं तर नवीन माणसाला तर समजणार नाही, त्याशी आपण रिलेटेड सेपरेट व्हिडिओ बनवू. आणि आज जायचं आहे कल्याण कट्टा करायचा आहे आईला आणि पप्पाला दादाला, म्हणजे चप्पी म्हणू शकता आपल्या लँग्वेज मध्ये, इकडे कल्याण कट्टा म्हणते, ते करायचं आहे. आणि त्याच्या पहिले मी आंघोळ करून घेतो, कारण की काल जसं आलो त्याच्या परवाशी आंघोळ केलेली आहे घरी, त्याच्यानंतर काही केलं नाही, काल खराब झाले भरपूर आणि पायऱ्या आल्या की तसंच होतं. तर सर्वात पहिल्यांदा ना आता चप्प्या केले आहेत, माझी आई बी चप्पी करून आले, चप्पे चप्पे करून आलेत. काकाची दुसरी रूम आहे, तर काका स्वतः त्यांच्या रूम म्हणून आले इकडं. चप्पे काकाची चप्पी झाली. आता जायचं दर्शनाला आणि फोन घेऊन जायला अलाउड नाही दर्शन करताना. तर आता आमचे दर्शन तर झालेले आहेत आणि मेन म्हणजे काल दर्शन झाले आणि तुम्हाला मी आज सांगत आहे कारण की आम्हाला जवळपास 12 तास लागलेले आहे दर्शन करायला लाईनीत लागून. आणि टोकनवाले इथं आलं काय विषय, थोडा टोकन बी काढू शकता तुम्ही. आणि आता रूम बुकिंग बी केलेली आहे मी, सध्या रूम एक्सचेंज करायची आहे, त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, कसा रूम बुक करायची काय करायची, तो पाहिला नसला तर नक्की पाहावं. ह्याच्यानंतर येईन, ह्याच्या पहिले दोन्हीपैकी एक होईल. तर आता मी झालोय मग लड्डू घ्यायला. काल काम की टाइम भरपूर झाला होता, रात्रीचे 1 वाजले होते आम्हाला दर्शन करायला, 12 ते 1च्या दरम्यान. त्याच्यामुळे मग लड्डू घेतले नाही. आता मी लड्डू घ्यायला जातोय. एक तर फ्रीचा भेटत असतो, तो आहे ना दादा घ्यायला गेलाय. आता मी पैसे देऊन घेणार आहे, 50 रुपयाला एक असो व 100 रुपयाला. तिथे काउंटरला गेला तुम्हाला दाखवतो नक्कीच. तर व्लॉग पाहत राहा आणि व्हिडिओ लाईक केला नसेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका. तर हे सप्तगिरी हाऊस म्हणजे इथं जास्त करून रूमा भरपूर येत असतात, हे विसरू नका बरं का. आम्हाला इथं 3दा 4दा आलेलं आहे सप्तगिरीमध्ये. हे चौक आहे, या चौकातून आपल्याला आता इथं जायचंय खाली बालाजीच्या मंदिरकडे जाण्यासाठी.
पाहू शकता इथं. आणि रात्रीच्या टायमाला इथं भरपूर चहल पहल असते, फोटो काढायला तर खास कर येतात लोक. तर तुम्ही खाली तिथून बी जाऊ शकता तो का ते तिथून, तर पण आपण इकडून खाली जाणार आहोत. दोन जागेहून आपण खाली जाऊ शकता. आणि तुम्हाला जर का दर्शन करायला जायचं असलं तर सध्या दर्शन करायला जायसाठी इकडून सरळ जावं लागेल. हे सरळ गेलं ना सरळ सरळ चलत जायचं, दर्शनाला जाऊ शकता. व बस बी इथं होती, इथं थांबते बस, मग तुम्हाला इकडून फिरून नेऊ शकते. दर्शनाच्या लाईनलाच पोहोचायला लय टाइम लागतो, म्हणजे भरपूर टाइम लागतो एवढं ना, जवळपास आम्हाला 1 तास लागला चालायला. आणि त्या टायमाला कुठं आम्ही दर्शनाच्या जाऊन लाईनला थांबलो. आणि त्या लाईनीतून वकारात म्हणू शकता, इथं वकार म्हणतात जे की आपण मोठा हॉल म्हणू शकता, एकदम मोठा हॉल, तिथं झोपता येते. आणि आपलं काय म्हणतात झोपता येते, खायला भेटते, टायमाच्या टायमाला सगळं काही भेटते. आणि आम्हाला वकारात बसलो होतं 9 तास. इथं वकारच म्हणते, त्याच्यामुळे मी वकार म्हणत आहे. आणि ते तिथं बसल्याच्या नंतर आम्हाला जवळपास दर्शन करायला लागले 2 तास, तर जवळपास नाही म्हणलं तर 11-12 तास लागले आहेत आम्हाला दर्शन करायला. तर आता बाहेरून आपण थोडा सीन बघू, कारण की इतकी सिक्युरिटी चेकअप झालं ना, खरं सांगतो एक वॉच सुद्धा घेऊन जाऊ नका अँड्रॉइड, नाहीतर तुम्हाला दंड लागेल, 200 रुपये घेतले जातात. फोन पण घेऊन गेला ना तरी पण तुम्हाला दंड लागू शकतो. त्या कारणाशी डिजिटल वॉच काहीच काही घेऊन जाऊ नका, हे सांगतो मी. चाकू फिकू असलं बी काही घेऊन जाऊ नका, फक्त बॉटल खायचं प्यायचं घेऊन जाऊ शकतो. भूक खरं भरपूर लागते, जसं जे माझ्यासोबत झालं तुमच्यासोबत होऊ नये म्हणून हे सांगतो की आपलं हे करू नका, खायला प्यायला घेऊन जावं आतमध्ये. कमती तो मदत गेलं ना, 10 रुपयाचा चिप्सचा पुडा 40-50 रुपयाला एवढ्या पाठीमाग एवढ्या महाग देतात, म्हणजे जवळपास नसतंच, पण आता आता आहे. आणि थोडी सिक्युरिटी जास्तीच वाढलेली आहे पहिल्यापेक्षा तर. हा, तर जवळपास आलेलो आहोत आपण, तिथून आतमध्ये जायचंय. असे लाखों पब्लिक बाहेर झोपलेले असते, पाहू शकता. अशा टीव्या तर माझ्या वकारात भरपूर लावलेल्या असतात. tirupati तिरुमला देवस्थान TTD स्वतःच्या चॅनलच आहे tirupati तिरुमलाचं. आपण मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहोत, म्हणजे बाहेरून. तर कसं दिसत आहे मंदिर हे, थोडं उन्हाळ्यामुळे डिस्टर्बन्स झाले म्हणून दिसते, नाहीतर ह्याच्या पहिले हे असं काहीच नव्हतं मधात छत पित. तर नारळ पडायला हे असते लाईन. राताच्या टायमाला तर एक नंबर दिसतं, एवढं भारी दिसतं ना. आपण राताचं तुम्हाला दाखवू तरी पण राताच्या टायमाला कसं दिसतंय इथं.
तर हे आलं मंदिर tirupatiचं, बालाजी मधात असतो. आणि रे मागे पाठी मागे पाहू शकता मंदिर. आणि रात्रीच्या आम्हाला जवळपास 11:30-12 वाजता दर्शन झालेले होते आमचे. आणि माझ्या जे कलर शर्टवरचा आहे ना, ह्याच कलरचा देव होता, असला भारी दिसत होता ना, सांगता यायचं ना मला, एवढा भारी दिसत होता देव आणि बालाजी, सांगता येणार ना. अख्खी फॅमिलीनं सर्वांना आणि एक सेकंद थांबू दिला नाही राव, एवढे 12 तास आम्ही हे केलं, वेटिंग केलं. आणि fast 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 तिथं जवळ गेले की 4 लाईनी झाल्या आणि एवढा फास्ट नेलं ना, पण ते एक सेकंदच लई झाला पाहण्यासाठी. त्या एका सेकंदासाठी लाखो करोडो पब्लिक येते इथं दर्शन घेण्यासाठी आणि डेली येते, डेली म्हणजे डेली. तर आपण थोडंसं तुम्हाला इकडं बालाजीचं स्वरूप दुसऱ्या प्रकारचं दाखवू. अख्खं लाईटी म्हणजे कसा प्रकाश पडत होता काही समजत नव्हतं मला, लाईटी फिटी बंद केलेलं होतं सर्व काही. इथं थोडं मंदिरच्या साईडलाच तुम्हाला बघायला पण भेटन बालाजीचं काही स्वरूप. इथं भरपूर लोक म्हणजे फोटो तर काढायला असतातच लोक. तर चला तर ठीक आहे, मग हे पाहून घेतलं तुम्ही, पाहिलं चांगल्या प्रकारे, मी पण पाहिलं. काय वाटतंय मग? मग आता आपण निघूया गोळे घ्यायला. लड्डू लड्डू प्युअर तुपात टाकलेला असते असं म्हणू शकता. आणि थोडासा खाल्ला की पोट भरायला लागतं, त्या सगळंच असतं, काजू बदाम काय काय टाकलेलं असतं, सांगता येणार नाही मला. तर तुम्ही येऊन नक्की खाऊन पहा की मी आशा करतो तुम्ही येता दर्शनाला आणि पाहिल्याच्या नंतर मन भरपूर काही प्रसन्न होतो. आणि नाही तसं म्हणजे लाइटिंग न लावता बालाजी एवढा सुंदर दिसत होता ना, वरून माझ्या शर्टाचं कलरचे फुले होते म्हणून मला तर आज भारी वाटले. तर ह्याच्यामध्ये असतो रथ, जे की दसऱ्याच्या टायमाला सर्वात मोठा रथ आहे हे. आणि इथं बाजूलाच पाणी आहे. तर आमच्या गंगाखेडच्या नंतर सर्वात मोठा रथ म्हणलं तर इथलाच आहे tirupati tirumala मधला. आणि इथं सर्वात जास्त गर्दी असते काय म्हणजे दसऱ्याच्या टायमाला तर खास कर भरपूर म्हणजे भरपूर गर्दी असते. पाहू शकता इथं लाडूची काउंटर. लड्डूच्या लाईनीच्या आलेलो आहो आम्ही जवळ, आता आतमध्ये जायचंय. तर हा आलेलो आहोत आणि इथून जायचं आपल्याला आत. इथून जायचं का रे? पहिले इकडून जायचं होतं, आता इकडून जावं लागलंय. भरपूर काही अपडेशन केलेलं आहे गव्हर्नमेंटने इथं व देवस्थान म्हणायला हरकत नाही. आमची पहिले मागच्या वर्षी आलतो आम्ही, तर त्या टायमाला डायरेक्ट होतं घ्यायचं, असं रूमाचं पण काही नव्हतं, काही विषय नाही. स्कॅन करा नाही करा लईच वाढले राव, गर्दीच नाही. लाईनीतून डायरेक्ट इथं आलो आम्ही. माझं कॅरी बॅग सेपरेट घ्यावं लागतात, कॅरी बॅग सेपरेट घ्यावं लागतात. प्लॅस्टिक फ्री आहे ते कॅरी बॅग, तर हे घेतलेले आहेत मी. आता इथं काउंटर पाहू शकता, किती काउंटर आहेत, भरपूर काउंटर. 100 रुपये 200 रुपये पाहू शकता इथं. तर इथं तुम्ही वाचू शकता, वेडा लड्डू, स्मॉल लड्डू 50 रुपयाला, बिग लड्डू 200 रुपयाला. ही कॅरी बॅग एन्व्हायरमेंट फ्रीली आहे, म्हणजे एकदम स्मूथली आहे. ही नाही म्हणू शकत तुम्ही, पॉलिथिन नाही म्हणू शकत. आणि लड्डू मी घेतलेले आहेत आता सध्या. तर ह्या पॉलिथिनच्या पिशव्या, म्हणजे पॉलिथिन नाही आपलं, ह्याच्या पिशव्या म्हणू शकता तुम्ही, एन्व्हायरमेंट फ्रीली पिशव्याच्या आहे. एक सोडून दोन दोन लागत आहे आणि एक पिशवी जवळपास 6 रुपयाला दिली राव. एका ह्याच्यात लोड बी सहन होईना, 6 लड्डू आहेत, 6 लड्डूचे. हा हा तर म्हणजे हे ह्याच्या बी आहेत आपलं तुळशीच्या. काम झालं की ह्याला फक्त आणि फक्त मातीमध्ये टाकायचं, पाणी घालायचं, तुळस क्लीन. हे आपण मंदिराचा सीन आपण रात्री पण पाहायला येऊ, पण पहिल्यांदा सध्या वापस जाऊ रूम चेंज करायच्या. आता हे चला मग हा लड्डू घेऊन निघूया. आणि दादानं फ्रीचे लड्डू घेतलेत, मी पैशाचे घेतले, दादानं मी थोडं असे पैशाचे घेतलेत. माझ्या फादरनं तर सकाळी सकाळी येऊन घेऊन गेले. माझ्या फादरला ना दमच नाही पडत, तुम्हाला खरं सांगतो मी. म्हणजे रात्रीच घेऊन येणार होते रात्री 1 वाजता, रात्रंदिवस चालू असते. हे करायचं आपलं लड्डू घ्यायचं. इथले दुकानं तर सगळेच म्हणजे जेवायचं असो काय ह्याचं पण काय असं ना, रात्रंदिवस चालू असते. तर त्या कारणाशी फादर रात्रीच घेणार होते, पण आम्ही घेऊ दिलं नाही. आणि सकाळी उठले नाही की घेऊन आले, म्हणजे दमच नाही बरं का लड्डू घ्यायचा एवढा, म्हणजे हे सांगूच नका आता मला, म्हणजे सांगायचे विचारत नाही तर एवढा दम नाही पडत माझ्या फादरला. तर माझे फादर सकाळी घेऊन आलेले आहेत आणि एकाला एक भेटत असल्यामुळं आमचे 5 जणांचे 5 झालेत. मी, आई, दादा, पप्पा आणि मोठे आईचे एक, ह्या सर्वांचे झाले. आणि हे आमच्या ऋषीचे आहेत लड्डू. माझे मित्र तुम्हाला माहितीच असेल, जे की त्यानं मला घरून निघताना सांगितलं होतं की तिथे गेल्यास फोन लाव, मला हा म्हणजे पाहिजे हा प्रसाद tirupatiचा, तिरुमल्लाचा वरचा. हो, आमची रूम पाहू शकता बघा, सप्तगिरी हे चौक आहे आपला तिरुमल्लाचा, आणि इथंच आहे आमची रूम. हे 1 NC मध्ये, NC PNC मध्येच येते हे, NC BMC. घरी येऊन आता आंघोळ करून घेतलेली आहे आणि आता जायचंय, म्हणजे रूम अजून बी अलोकेटेड झाली नाही, जवळपास 1 वाजलाय. आणि तर चला मग निघूया बाहेर. आणि आता जायचंय मेसला खायला, मेसलाच म्हणालो आपलं ह्याला. हा तर कॅन्टीनला जायचं आता जेवायला. आणि ह्याच्या पहिले आम्ही थोडासा चिवडा खायला एका 11 नाही 11:30 12च्या दरम्यान, म्हणजे आपण सगळं जे करून आणतो तेच येते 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 येते. चला, हे आमची रूम पाहू शकता हो का, किती नंबर आहे?
318. हा, नाही, आता ते जायचं नाही कॅन्टीनला जेवायला जायचे. आता आपण तिथला सांबर फिंबर खाऊ मस्त पैकी.
चटणी वगैरे.
<laughs> भाऊजीला भूक लागल्या, चुरून खायचं. भाऊजी, भाऊजी, तुमचा डायलॉग एकदा.
असं असं चुरून खायचं, चुरून.
तर तसं भाऊजी जसं म्हणते, चुरून खायचं, गावासारखं वर पण खायचं असं. <laughs> चल ठीक आहे, चला मग आता निघूया. तर तुम्ही इथले फ्री बसेस बघू शकता. इथं रथ म्हणलं जाते या फ्री बसेसला. सगळ्यात जुन्या बसेस आहेत. तर हे tirupatiचा रथ आहे, रथ म्हणू शकता, मिनी बसेसचा रथ. तर आता आम्ही खाली जात आहोत खालच्या कॅन्टीनला. देवस्थान पशीच कॅन्टीन आहे. तर एवढ्या उन्हाचं हे नाही, सगळ्यांनी चप्पल घातलेत. मला आणि पप्पाला फक्त चप्पल घातली दिली नाही, स्वतः चप्पल घालून लागले आई आणि दादा. आणि पाय एवढं पळत आहेत ना, असं वाटत आहे गरम तव्यावर पाय ठेवलेले आहेत. कसं तरी चलत आहे सावली सावलीनं. तर प्रसाद खायला म्हणजे खायला जायला आपल्याला कॅन्टीनला जायला इकडून जायचं आहे, थोडं खाली येऊन. चला, माझी मदर बघा कशा दिसत आहे, झालीची आई. ही चप्पी आमची, आमची चप्पी ताई, आमची गँग आहे सगळीच संघ. दादाने गन लावलेला आहे. तर इथं जास्ती करून इथं आल्याच्या नंतर बाहेरचं खायच्या नंतर पेक्षा आमचे घरवाले ना, आमची फॅमिली करून जास्ती करून म्हणतात कॅन्टीनला जायचं खायला. इडली काय का डोसा काही का असलं काही नाही. कॅन्टीनला पांढरा भात, आपला म्हणजे आपला ह्याचा भात म्हणू शकतो आपण, दही टाकलेला असते आणि तो मिक्स ते एक असतो भात. नाही तर मग आपला सांबार मसाला असतोच, जो की फेमस आहे इथला बालाजी इथला. सांबार टाका, मसाला टाका, चटणी खा. चटणी टाकून खायला आपल्याला मस्त मजा येते. चटणी असल्याशिवाय मजाच नाही ती खायला. मग ते त्याच्याच लाईन झालो आम्ही. जे 11 ते 2 ते 2:30 असते म्हणजे असा टायमिंग असतंय जवळपास. ते शेड्यूल आमचा असा राहतो, ट्रेनमधून येऊ असतो आम्ही घरून चपात्या करून घेतलेलाच खातो आणि तिथून आल्याच्या नंतर मग इथं कॅन्टीनमध्ये खायचं आणि थोडंफार म्हणजे सकाळच्या टायमाला कॅन्टीनमध्ये व संध्याकाळच्या टायमाला कॅन्टीनमध्ये, नंतर हॉटेलमध्ये आपलं इडली खाय डोसा खाय असं काहीतरी म्हणा, म्हणजे जो काय आपल्याला इथं भेटतंय ते. रोटी नान, नान म्हणतात आपल्या इकडं, इथं नान म्हणतात त्याला, तंदूर रोटीला. तर असा शेड्यूल राहतो इथला, म्हणजे आमचा फॅमिलीचा. 2 दिवस ते खायचं, 2 दिवस हे, मग जाताना तर मग ट्रेनमध्ये ऑर्डर करावंच लागतं, हे खायचं ते खायचं. आधी ट्रेन उशीर आहे. ते पाहू शकता कॅन्टीन किती मोठे कॅन्टीन आहे. हे कॅन्टीनचा टाइम बघू शकता, सर्वात फेमस कॅन्टीन आहे इथली, तिरुमला ती ह्याच्या बाजूची मंदिराच्या बाजूलाच आहे ही कॅन्टीन. हे मंदिर बघू शकता आपण, मागा तिकडूनच गेलता होतो. कॅन्टीनच बघा ना किती मोठे आहे, जसं काय हॉटेल आहे कॅन्टीनचं असं दिसतंय. हे पैसे पाहू शकता तुम्ही, देवस्थानचे पैसे, गाडी.
तर पाहू शकतो तो ते मंदिर, त्या मंदिराचं तिथून तसंच यावं लागते. भरपूर गर्दी आहे राव जेवायला पण. <laughs> पाहू शकता बघा ना किती मोठी लाईन आहे. कॅन्टीनला आलेलो हो पण जवळपास बाहेरून आलो. तर कॅन्टीन मध्ये आता आम्ही सध्या आलेलो आहोत. तर हे सध्या आता आम्ही कॅन्टीन मध्ये आलेलो आहोत. पाहू शकता अख्खी बिल्डिंग कॅन्टीनचीच आहे. हे आमची गँग. तर सध्या फादर ते थोडं पाठीमागे राहिलेत, नाही तर बाकी सर्व इथं आलेले आहेत. पाठीमागे तर पाहू शकता आमची गँग, गँग फॅमिली गँग. अशाच प्रकारे वाढाई चालू आहे. आता खीर, चटणी आणि हे तिसरं आपलं तर भात भेटलेला आहे आपल्याला. आपलं सांबार आलेलं आहे, मिक्स करून खाऊन घेतो आता मी. आयो पोळायला लागलो. तर जेवण झाल्याच्या नंतर लगेच दुसऱ्या ते पानं टाकले, केळीचे पानं टाकले. उगाच नाही म्हणते तेवढी मोठी कॅन्टीन. तर जेवण झालं की लगेच साफसफाई, लगेच ते आपले पानं टाकले आणि लगेच वाढाई लागले.
आणि लगेच भाऊजी बाथरूम बघायला तुम्ही.
तेवढी गर्दी बी असती ना लगेच, त्याच्यासाठी ते सर्वात मोठी कॅन्टीन म्हणतात इथली tirupatiची, तिरुमलाची.
हा, त्याच्यात आता लगेच बाथरूम बघायला.
मग तर चला या मग शॉपिंग करायला कॅन्टीनच्या बाहेर आमच्यासोबत तुम्ही. काका बी ट्राय करत आहेत फोटो व्हिडिओ काढायची.
Photo photo not video.
आमच्या तेच फोटो फोटो आमच्या सोबत लागल्या.
Video नाही, फोटो. शाकाला बुम बुम.
शकला का
Smile smile smile.
Smile आली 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 स्माईल आली, स्माईल आली ना. म्हणा डबल एक डायलॉग.
हा, परत उसनं घ्या डबल रिटर्न आल्यावर द्या. घ्या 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 ना, घ्या. जाऊ द्या मग, चला.
ते सध्या असं म्हणाले पप्पा की चप्पल घाला कोणाचं पण पाय पोळा येत म्हणून, असं थोडीच असतंय. मग कुणाचं तरी चप्पल चोरीला गेल्यावर होईल ना, आम्ही चोरीला केल्यावर होईल ना, त्यासाठी तसलं काही नको. इथं चप्पलाची दुकानाचे दुकान पडल्यावर झाले, चप्पल ज्यानं ज्यानं आणले सोडलेले आहेत इथं सगळ्याचे चप्पल, पण तसलं काही नको. तर सध्या आता आम्ही पापनाशीला आणि आकाशगंगाला भरपूर जागी आपलं शंकर मंदिराला ह्या 5-6 ठिकाणी जाऊन आलेलो होतो. आणि त्याचा एक सेपरेट व्लॉग बनवलेला आहे, तो व्लॉग बी लवकर येईन हे अपलोड झाल्याच्या नंतर. आणि तो व्लॉग बघण्यासाठी बी सबस्क्राईब करा, कारण की खूप कॉमेडी केलेली आहे, खूप मजा आलेली आहे त्या व्लॉगमध्ये. तो व्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता पाहायचे आम्हाला रूमचा काय विषय आहे ते.
आता रूम अलोकेटेशनच्या टायमाला आलो म्हणजे
मी पहिला चहा प्यायला.
नाही पेलाय पेलाय. तर 10 मिनिटं राहिलेत फक्त बुकिंग करायचे. एक्सपायरी टाइम झाला ना संपलं. तर मी जी बुक केली होती ना तिची एक्सपायरी टाइम संपलेला आहे आणि आता भाऊजी बुक केलंय, तिची एक्सपायरी टाइम राहिलेली आहे. आम्ही थोडं माझा फिरायला गेलतो त्याच्यामुळे. नवीन रूम पशी आलेलो होतो आम्ही. आता आपण कुठे पण जाऊ, आपल्या जवळच गिझर येते हो. कुठं पण का जाईना, कुठं पण का जाईना, जवळच गिझर येते. तर आता दिवसभर फिरून झाले, आता थोडस रात्रीचं फिरायचे आणि जेव्हाचा इंतजाम बघायचा आपल्याला. रूम तर चेंज करून झालेली आहे. पाहू शकता आता रात्रीच्या टायमाला रात्रीचे एकदम भारी दिसते बघा ना, लाईटी पिटी बालाजीचे फोटो वगैरे ना, रात्रीचा नजारा भारी आहे. ही आपली मगाची रूम आणि आता ही भुयारातून तुम्हाला जे मग सकाळी सांगितलं होतं तिथून सांगितलं होतं बघा, हे भुयारातून जायचंय. तर भुयारातून खाली जाऊ आपण. तो कधी सप्तगिरी
तिकडे खाली चला की आता कशाला जातो.
तर रात्रीच्या टायमाला आता गजरे लावायला घेते काही. भुयाराच्या बाहेर आलेलो आणि भुयाराच्या बाहेर आल्याच्या नंतर डायरेक्ट जेवायलाच आहे इथं. एक वरी मुंबई येऊ शकतो आपण. रात्रीचा नजाराच आला का इथला. आणि हे मॉल आहे तिरुमल्लाचा, हे बघू शकता तिरुमल्लाचा मॉल. आम्ही सगळ्यात पहिल्यांदा खरेदी करायच्या पहिले जेवायला बसलेलो आहोत हॉटेलला. इथं सगळ्यात जास्त हे राहतं पंजाबी बँक, सगळ्या हॉटेलचीच लाईन आहे इकडे वरती. तरी इथं आपली पुरी भाजी आलेली आहे आणि तिथे एक हा झाले, सगळ्यांनी घेतले काही ना काही, ज्याला जे पसंत आहे त्याने ते घेतलेलं आहे. तर आता पुरी भाजी खाऊन खाले, कुणी रोटी खाली, कुणी चपाती खाली, कुणी काय काय खाल्लं. तर ते खाऊन झालं. थोडस जास्त त्याने लावले होते पैसे, तर काकाने मस्त प्रकारे कमी केलं. कमी करणार कोणी ना कोणी पाहिजे बरं का, पैसे काही ना काही असं कोणी असेल मग मजा येते. तर आता याला काही ना काही खरेदी करायचं, काय खरेदी करते बघू. क्या हुआ मॉल बघा मॉल. तर हे सगळ्यात मोठा मॉल आहे, मग मी जसं बोललो मी. चलो तिथं काय
पाटी आहे लिहिल्याला मोडून जाते.
हा हा ते आपल्या पहिल्या पहिल्या असायच्या तशा.
हा हा.
हा हा, मधात आहे, मधात आहे पर्स. हा, कलर आहे त्याच्यात,
हा, हे कलर आहेत.
कलर काढायची, पेंट करायचं ना.
हा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12 कलर आहेत.
12 कलरची पेटी आहे आणि 80 रुपयाला फिक्स रेट. 60 रुपये, 60 रुपये,
60 रुपये, सब 60 रुपये.
हा, हर माल 60 रुपये. लहान लेकराच्या गाड्या 60 रुपये. <laughs> लहान लहान झाले काय? तर आपण नाईट आउटचा थोडा बालाजी बघू. तुम्हाला जसं बोललो होतं की संध्याकाळ झाल्या दाखवू आणि आता तेच करू. तर रात्रचा बालाजी कुछ ऐसा दिखता है, म्हणजे दिसत आहे. <laughs> हिंदी मिक्स करायला भारी वाटतंय. हो, तर बालाजी भारी दिसत आहे सध्या, एकदम मस्त, वा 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 दिसत आहे. तर हे रात्रीचं सीन, दिवे लावलेला इथला, नारळ फोडतात इथं. इथं सकाळी सांगितलंच तुम्हाला, सांगितलं नसतं तर अजून डबल एकदा सांगतो की इथं नारळ फोडला जातं समोरच, देवाच्या समोरच. पाहू शकता जास्तीच लाईट चमकत आहे. हा, तर आता भारी वाटत आहे रात्रीच्या टायमाला. बघा, लो लाईट केल्यास किती भारी दिसत आहे. तर ह्या लाईटीचा एवढा प्रकाश आहे ना मंदिराचा, आता दिवसा तर काही लाईटिंग दिसत नव्हती, पण जेव्हा <clears throat> काय म्हणतात आपलं हे करतोय ना, व्हिडिओ काढतोय ना, फोटो काढतोय ना, त्या टायमाला जास्तीच प्रकाश येतो, खास करतो कॅमेरावर. तो पाहू शकता ना. मग आता तुम्हाला व्हिडिओ मध्ये पाहताना दिसत असेल की त्याची लाईटिंग जास्ती दिसत आहे. आपण फोटो काढायच्या टायमाला जेव्हा लाईट कंप्राईज केली ना त्या टायमाला तुम्हाला ओरिजिनल दिसत आहे. म्हणजे फोनमध्ये तुम्हाला जे डोळ्यानं दिसतं ना ते असं नाही दिसू शकत. हे म्हणजे डोळ्यांना स्पष्ट करायचं नाही की रात्री टायमाला एवढं भारी दिसते, म्हणून तो तुम्हाला मला मी सकाळपेक्षा संध्याकाळच्या टायमाला, रात्रीच्या टायमाला दाखवतो किती भारी दिसते आणि किती नाही. पण तरी पण एवढं पण काही दाखवू शकना की अफसोस वाटायला म्हणजे तुम्हाला, कारण की लाईट कॅमेरा फोकसच करत नाही एवढं जास्त त्याची लाईट प्रकाश पडतोय. मग आपण थोडंसं साईडचं बघू आपण सीन थोडा. ही पिवळी लाईट आहे ना, या पिवळी लाईट मुळे सगळं खराब दिसतंय. आता भारी दिसत आहे बघा.
असं दिसत आहे जसं आता तुम्हाला कॅमेरा दिसत आहे, एक नंबर दिसत आहे बघा इकडून आता. तर आता भारी वाटत आहे हे मंदिर. आपण आता पुढचंच जाऊन थोडंसं पाहू अजून, म्हणजे अजून भारी दिसून थोडं साईड साईडनं पाहिले आता. तर साईडकून थोडं असं मंदिर दिसत आहे, पाहू शकता. इथली जवळचीच नदी जी की ह्याच्यात लय जण आंघोळ करतात, भरपूर लोक आहेत ह्या टायमाला. तर चला मग ठीक आहे, भरपूर चालू बघून. तर मग हे असं होतं आजचं हे मंदिर, म्हणजे आजचा हे प्रवास व्लॉगचा दिवसाचा. आणि आता मेन म्हणजे व्हिडिओ करायची आहे एडिट. 2-3 दिवसातून 2-3 व्लॉग झालेले आहेत आणि ते लवकरच आकाशगंगा पाताळगंगा भरपूर काही पाहिलेलं आहे, त्याचे बी व्लॉग येईन. व हॉल तिकीट म्हणजे आपलं हॉल तिकीट मला रूम बुक कसे करायचे काय करायचे त्याचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. आणि म्हणजे आपल्याला वरून जायचं आहे घरी वापस, तर ते बी व्लॉग येणार आहेत लवकर. तर तो व्लॉग बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर मग हे आजचा व्लॉग इथपासून असतो. तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तर भेटूया उद्याच्या एका नवीन व्लॉगमध्ये.